नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुम्ही पाहता krushidhan YouTube channel. मी निखिल सोनवणे आपल्या सर स्वागत करतो. आपण पिकांसाठी जे प्रोडक्ट वापरतो त्याचा 12 पार्ट आहे आपला. आज 12 प्रोडक्टचा आपण रिव्ह्यू करणार आहोत. तर 12 पार्टमध्ये आपण रिव्ह्यू करणार आहोत ते PI industries Biovita. ते पाहू शकता, हे ग्रॅन्युअल फॉर्ममध्ये येतं, ह्याचा लिक्विड फॉर्म पण येतो सेम ह्याच कंटेंटचा. त्यामध्ये अस्कोफायलम नोडोसम हे समुद्र शेवाळे, सीवीड म्हणजे काय समुद्र शेवाळे. आता 72 प्रकारचे समुद्र शेवाळे असतात, त्यामधील अस्कोफायलम नोडोसम हा सगळ्यात महत्त्वाचा शेवाळे जो शेतामध्ये वापरला जातो. बाकीचे शेवाळे वापरले जातात, पण अस्कोफायलम नोडोसम वापरल्यामुळे पिकामध्ये होणारे फायदे त्याची आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. प्लस आता हे सोबतच आपण ह्यामध्ये जवळजवळ 15 ते 16 प्रकारचे आपल्याला मायक्रोन्युट्रिएंट प्लस हे दिले. त्यामध्ये आपल्याला sulphur, iron, magnesium, manganese, calcium, copper, sodium, zinc, boron आणि सोबतच स्ट्रेस म्हणजे थोड्याफार क्वांटिटीमध्ये त्यामध्ये सायटोकायनिन, ऑक्झिन्स, प्रोटीन्स आणि अमिनो ॲसिड. आता सायटोकायनिन्स, ऑक्झिन्स आणि प्रोटीन आणि अमिनो ॲसिड. प्रोटीन झाडाचा वाढ विकास, अमिनो फुटवा फळ काढण्यासाठी, सायटोकायनिन आणि ऑक्झिन्स हे पेशी विभाजनाचं काम करतात आपल्याला. म्हणजे झाडाचा वाढ विकास म्हणजे सगळं टोटल जे आहे आपल्याला पूर्ण त्यांनी कसं वापरायचं काय करायचं पूर्ण बॅगवरती पूर्णपणे दिलेलं आहे. एकरी 4 किलोची बॅग आहे त्यांची, तुम्ही एकरी 4 किलो आपल्या कोणताही बेस्ट डोस असेल त्यात मिक्स करून वापरू शकता. सोबतच ह्यांचं लिक्विड फॉर्ममधलं पण येतं, ते पण तुम्ही फवारणीसाठी वापरू शकता. म्हणजे 2 in 1 त्यांनी दोन्ही प्रकारे बनवले. तर ह्याचं कार्य कसं होईल पिकामध्ये, हे पिकाला दिल्यानंतर पिकाचा सर्वांगीण वाढ विकास, फुटवा, काळोखी, पिकामध्ये आलेले कमतरता भरून काढणे, पिवळेपणा कमी करणे, मुळीचा वाढ विकास चांगला करणे, ह्यासाठी सर्वांसाठी काम करतं आपल्याला. असं कोणतंच मॉलिक्युल त्यांनी सोडलं नाही जे पिकाला लागतो तो ह्यात मिळणार नाही आपल्याला. हे सर्वांगीण म्हणजे ऑल इन वन प्रोडक्ट जरी म्हणलं तरी तुम्हाला चालून जाईल आपल्याला. आपण ऑलरेडी वापरलेलं आपल्या खरबूज पिकासाठी किंवा वांगी पिकासाठी म्हणा, मिरची पिका सर्वांसाठी वापरलेलं आपल्याला. मला चांगला बेटर रिझल्ट आला. आता मी जे रिव्ह्यू करतोय सगळं ज्याला तुम्हाला रिझल्ट चांगला आला त्याच मी करणार आहे. मला कोणी काही प्रमोशन केलेलं नाही किंवा कोणी सांगितलेलं नाही, मी स्वतः माझे जे रिझल्ट आहे ते मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय. तुम्ही इकडे आपला 4 किलो नक्की वापरा, नक्की तुम्हाला चांगला रिझल्ट येऊन जाईल. बाकी काही समस्या आल्या काय माहिती आहे नक्की कमेंट करा, व्हिडिओ आवडेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.